सगळेजण मोदी साहेबांची वाट.
ऐसे लग रहा था कि साक्षात, मतलब बिलीव नहीं हो रहा था कि वो हमारे बाजू में से जा रहे हैं.
चार सौ पार, सौ परसेंट, हंड्रेड परसेंट.
जॉब छोड़ दोगे उसके लिए?
छोड़ दूंगा जॉब भाई, छोड़.
पहले से छुट्टी ले लेंगे हम तो उनके लिए. अब फिर से आएंगे क्या?
हाँ, आएंगे फिर से.
पीएम बनेंगे?
हाँ, बनेंगे रे, गारंटी, मोदी की गारंटी.
त्यांची गॅरंटी विकास आहे, आमची गॅरंटी कमल आहे.
पुन्हा पंतप्रधान होतील?
पुन्हा परत पुन्हा पंतप्रधान होतील.
मग अडीचशेच्या नंतर कसे पंतप्रधान?
त्याला फोडून त्याला फोडून तर होणारच ते.
दोनशे जागा होतील जास्तीत जास्त. महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त पंधरा ते वीस जागा येतील.
तुम्ही जसं चायवाला चारसो पार.
मोदींना बघितलं का?
हो, बघितलं.
कसं वाटलं?
की बार मोदी सरकार आहे, ते पण चारशे बार.
महाराष्ट्रातून ज- तरी पण एक चाळीस, पस्तीस ते चाळीसच्या आसपास महायुतीचे खासदार येतील.
भले मोदीजी आले तरी पण टफ फाईट आहे संजय दीना पाटील आणि मिहीर कोटेंच्यामध्ये.
इथं काही वेळापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा रोड शो झालेला आहे आणि या रोड शो मध्ये सहभागी झालेले काही भा भाजपचे अ, पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत किंवा रोड शो बघण्यासाठी येणारे मंडळी सुद्धा, त्यांच्याबरोबर आपण बातचीत करणार आहोत. कसे वाटले मोदींना बघून?
मोदी को देख के बहुत मजा आया. ऐसे लग रहा था कि साक्षात, मतलब बिलीव नहीं हो रहा था कि वो हमारे बाजू में से जा रहे हैं. दो मिनट के लिए मैं मेरे को लगा कि शायद वो उनका ये, फिर अ, मतलब होश में आया कि नहीं नहीं, ये तो मोदी जी मेरे बगल में से जा रहे हैं. जो खुशी हुआ, भारतीय जनता पार्टी का कार्यकर्ता होने का आज मुझे बहुत गर्व है.
अब की बार चारसो पार होगा क्या?
अब की बार हंड्रेड पर्सेंट चारसो पार होगा.
का बरं, असं का वाटतंय?
असा वाटते कारण की जे मोदी साहेबांची रॅली असती, जी आपण बघितले, जे पब्लिक आहे जे पब्लिक आहे तुम्ही जस्ट बघा, जे आमचे मार्जिन होते, जे मिहीर कोटेचाजी जे मार्जिनसाठी जे जिंकणार होते, आता मोदी साहेबांच्या रोड शो नंतर ते डबल मार्जिनसाठी जिंकणार हे आमचे लक्ष आहे आणि आम्ही एकत्र होऊन जे काम करणार आणि अबकी बार चारसो पार हे गॅरंटी आहे.
मीन भाई इतना अच्छा काम किया है और करेंगे. आप सब है ना, मीन भाई ने जीताओ. पांच साल देखो, पूरा घाटकोपर मुलुंड चेंज हो जाएगा.
आपण इथे बघितलं, जेवढे जण आलेत त्यांनी कोणी पण जातीविवाद नाही, काहीच नाही, सगळे संघात आहेत. दोन वाजेपासून सगळे एकत्रच उभे आहेत. आता तुम्ही बघणार तर रात्रीचे आठ वाजलेत तरी पण पब्लिक इथेच आहे. कोणी घरी गेलं नाही, कोणी पाणी प्यायला गेलं नाही, कोणी जेवायला गेलं नाही. सगळेजण मोदी साहेबांची वाट पाहत होते.
पुन्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी?
हो हो हंड्रेड पर्सेंट पुन्हा नरेंद्र मोदी साहेबच येणार.
चार सौ पार, सौ परसेंट, हंड्रेड परसेंट. हम तो हमारे परिवार के मोदी जी के लिए है. मोदी जी हमारा परिवार है.
ऐसा क्यों लग रहा है आपको?
बस हमारा परिवार है.
हाँ।
मोदी जी ने हमारे लिए जो अपने हिंदुस्तान के युवा के लिए, बुढ़ों के, बुजुर्ग के लिए, सबके लिए काम- सब किया है.
क्या किया मोदी जी
कितना कितना एम्स खोला हॉस्पिटल, कितनी मेडिकल कॉलेज खोले, आप देखो.
हम्म।
खाली प्रशासन ने उसे काम किया, बोल के जो बोलते वो करते और राम मंदिर भी बनाया. वो लोग ही बोलते थे विपक्ष के मंदिर कब दिखा, तारीख नहीं बताएंगे, तारीख भी आ गई, मंदिर भी बन गया. मोदी जी ने भारत को जोड़ा और वो भारत जोड़ो यात्रा निकल रहा है. उससे बाप ने तो पूरा हिंदुस्तान को तोड़ दिया है उसके नाना ने तो.
अभी अभी सत्रह तारीख को मोदी फिर से आने वाले हैं महाराष्ट्र में, मुंबई में, तो जाने वाले?
बिल्कुल बिल्कुल, कहाँ पे जाने वाले?
शिवाजी पार्क में आने वाले हैं, सभा है उनकी.
वहाँ पहुंचूंगा, वहाँ पे मैं पहुंचूंगा भाई, वहाँ पहुंचूंगा.
जॉब छोड़ दोगे उसके लिए?
छोड़ दूंगा जॉब भाई, छोड़.
पहले से छुट्टी ले लेंगे हम तो उनके लिए.
ये लोग मोदी को देखना था क्या?
बिल्कुल, अवश्य देखना था उन्हें.
ये तो भाग भाग के
देखा देखा क्या अभी?
हमको.
अभी नहीं देखा, जॉब देखने के लिए भाग भाग के आए हम.
बहुत सारे विकास किया है. देखो,
युग पुरुष है, युग पुरुष, युग पुरुष है, उसको देखते ही आदमी है ना भगवान.
युग पुरुष है.
आज हम लोग भगवान का दर्शन करने को आए हैं.
नहीं, युग पुरुष इसके लिए बोला जाता है. देखो ना कि कभी ऐसा बंद हुआ क्या हमारे लाइफ में? पहली बार देखा है. हम भी बारह साल से बॉम्बे में रहते हैं, पहली बार ऐसा बंद होते देखा है. और प्लस विकास क्या बोले, जब विकास जो बोल रहे हैं ना, बहुत सारे जैसे अपने हमारे गांव में बहुत सारे गरीब लोग को घर दिए और हमारे हम हमारे आंखों से देखा है.
हम लोग ना चार बजे से खड़े हैं मोदी जी के दर्शन पाने के लिए.
देखा क्या?
हाँ, देख लिया मोदी जी.
कैसे है मोदी जी?
बहुत अच्छे है.
मोदी को देखिए क्या बोला?
मो, मोदी सरकार की जय हो.
ऐसा बोला?
मोदी सरकार की जय हो.
और क्या बोला? अब फिर से आएंगे क्या मोदी?
हाँ, आएंगे फिर से.
पीएम बनेंगे?
हाँ, बनेंगे, गारंटी, मोदी की गारंटी.
क्या गारंटी है मोदी की?
तो पीएम बनेंगे.
मोदींना बघितलं काय?
बघितलं ना, एकदम समोरून बघितलं, एकदम मस्त.
कसं वाटलं बघून?
एक नंबर वाटलाय.
मग आपकी बार?
चारशे पार.
गॅरंटी आहे का?
गॅरंटी म्हणजे आमची गॅरंटी कमल आहे, त्यांची गॅरंटी विकास आहे, आमची गॅरंटी कमल आहे.
बर.
कमलला आम्ही गॅरंटी म्हणजे दा- दाबणार आहेत.
हा.
आणि आमच्या इकडे सर्व म्हणजे मोठी लहर आहेत, मोठी लाट आहेत.
हा.
मी कांजूरमार्गच्या रहिवासी आहेत. आमच्याकडे कांजूरमार्गला पण एकदम जोरात मोदीची लाट आहे.
बरं, कोण आहे इथला?
लाट म्हणजे काम केलेलं आहे.
कोण आहे इथला उमेदवार?
आपले मिहिर कोटेचा साहेब आहेत ना.
मिहिर कोटेचे. मग ते जिंकतील का?
शंभर टक्के तीन लाख क्रॉस करणार आहेत.
तीन लाख cross
तीन लाख ह्यावेळी रेकॉर्ड करणार आहेत.
हा.
तीन लाख क्रॉस करणार आहेत.
किती येतील एमपी?
आपला एमपी चारशे पार होणार आहेत.
आणि महाराष्ट्रात किती येतील?
महाराष्ट्रामध्ये फोर्टी फाय क्रॉस.
काय मोदींचे सगळे खासदार निवडून येतील काय?
एक नाही, मला तर नाही वाटत.
किती येतील मग?
अ, अडीचशे ते अडीचशेच्या आसपास.
चारशे पार नाही होणार?
अजिबात नाही, शक्यच नाही, पॉसिबलच नाही.
पुन्हा पंतप्रधान होतील का?
पुन्हा परत पुन्हा पंतप्रधान होतील.
मग अडीचशेच्या नंतर कसे पंतप्रधान होतील?
याला फोडून त्याला फोडून तर होणारच ते.
म्हणजे फोडाफोडी करतील?
शंभर टक्के.
त्यांचे स्वतःचे नाही आले तरी ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स याचा वापर करून बाकीचे पक्ष फोडतील, जसे महाराष्ट्रामध्ये घडवलं आहे. शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, अशा प्रकारे फोडाफाडीचं राजकारण करून पुन्हा पंतप्रधान होतीलच. दोनशे जागा होतील जास्तीत जास्त. महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त पंधरा ते वीस जागा येतील.
सगळ्या भाजप महायुतीच्या तिघांच्या मिळून किती?
तिघांच्या मिळून. तिघांच्या मिळून जास्तीत जास्त पंधरा ते वीस.
बघितलं का मोदींना?
बघितले ना.
कसं वाटलं मोदींना बघून?
बघून छानच वाटणार, आपले देशाचे पंतप्रधान आहेत.
हा. मग आपकी बार?
चारशे पार.
किती टक्के?
किती टक्के म्हणजे
नाईन्टी एट टक्के.
आणि वरचे दोन टक्के?
वरच्या दोन टक्के आहे लोकांच्या तुमच्यासाठी ते तुम्ही मग ते दोन टक्के कसं आहे की तुमची मीडियावाला आहे, तुम्ही काय देशाचा तुम्ही पण एक आधार आहे.
तुमच्यासाठी. <laughs>
तुम्ही जसं चायवाला चारसो पार <laughs> चाय पण पितो, म्हणून मी आता ह्याच्यामध्ये चाय पिलो चाय पिलो आणि चारशे पार होणार आहे.
हे बघा, चहा पण पितो आम्ही, म्हणजे थकवा आली नाही पाहिजे.
पहिल्यांदाच बघितलं का?
First time.
बाजूला कोण कोण होतं?
बाजूला बघ, मी बघितलंच नाही.
मी मी बघितलं, माझ्या आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे
हा,
मुख्यमंत्री
साहेब, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री साहेब होता आणि माझे पंतप्रधान मंत्री होता आणि माझे एन एस जी कमांडो देशाचे गर्व अभिमान जे आहे आमच्या जे रक्षा करते देशासाठी.
आणि अजून कोणतरी होतं त्यांच्यासोबत?
आमच्या सोबत मी एवढा लक्ष दिलं नाही कारण की हा तीन मुख्य लोक मी बघितलं होतं.
हे इकडचे मीर मीर कोटेचा होते,
अजून उज्ज्वल निकम होते,
उज्ज्वल निकम पण होते. हा,
आशिष शेलार पण होते.
हा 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 हा.
असं
मोदींना बघितलं का?
हा, बघितलं आणि फर्स्ट टाइम बघितलं आणि टीव्ही मध्ये बघणं आणि समोरासमोर बघणं वेगळीच गोष्ट आहे.
कसं वाटलं बघून?
त्यांच्या
काय फिलिंग होत आहे?
फिलिंग प्राऊड फिलिंग होते एवढं.
आणि त्यांच्या.
आपकी बार किती टक्के किती येतील खासदार?
मोदी सरकार. अं, चारशे पार तर होतील, खासदार माहित नाही, पण चारशे पार तर करणार.
एक एक. मोदींना बघितलं का?
हो, बघितलं ना, छान वाटलं.
कसं वाटलं बघून? पाहिलं का मोदींना बघितलं का?
खूप छान वाटलं.
मग आपकी बार
अबकी बार मोदी सरकार आणि ते पण चारशे बार.
चारशे पर नक्की आहेत.
मुंबईमध्ये तर नक्कीच येणार.
मुंबईमध्ये किती येतील भाजपचे शिवसेने?
बीजेपीचं मोदी सरकार येणार आणि त्यामध्ये आपले जे सन्माननीय मुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे साहेब, त्यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण शिवसेना. त्याचबरोबर
शिवसेनेचे, तुमच्या शिवसेनेचे तीन उमेदवार आहेत, किती जिंकून येतील तीन पैकी?
आम्हाला तीन पैकी तीनही येतील असं निश्चय आहे.
शिवसैनिक प्रयत्न करायला लागलेत का प्रामाणिकपणे?
आम्ही शिवसैनिक आहेत, आम्ही प्रयत्न करतो शंभर टक्के. सामान्य जनता पण तेच करते, कारण की केंद्रामध्ये सरकार पाहिजे बीजेपीचं, म्हणजेच मोदी सरकारचं.
महाराष्ट्रात किती? मोदींना बघून वोट करणार.
मोदींना बघून वोट करणार आणि बीजेपीला बघून वोट करणार, कारण की ज्यांनी राम मंदिर आणलं त्यांनी अजून देखील उज्ज्वल असं भविष्य देखील आणू शकतात.
हा बर
महाराष्ट्रातून तरी पण एक चाळीस पस्तीस ते चाळीसच्या आसपास महायुतीचे खासदार येतील.
बर. आणि टोटल देशातून?
देशातून चारशे पारचा नारा दिला आहे.
बर.
एक महत्वाकांक्षा असते किंवा एक अपेक्षा असते, चारशे एक टार्गेट ठेवतात, पण येथील ही अपेक्षा आहे की बहुमताने येतील. एन डी एचं सरकार बहुमताने येईल, बी जे पीचं सरकार बहुमताने येईल आणि नरेंद्र मोदी पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील ही शंभर टक्के खात्री आहे. कारण आपण फक्त लोक भावनिक मुद्दा म्हणून राम मंदिर म्हणतात, तीनशे सत्तर म्हणतात, तीन तलाक म्हणतात, पण याच्या व्यतिरिक्त केलेली विकास कामं
काय कामं केलेत मोदींनी?
मोदींनी जे आपण जे एन डी एचं सरकार चालू आहे, जे गेली दहा वर्षामध्ये जो मुद्दा विरोधक मानला जातात की फक्त राम मंदिर बांधलं, तीनशे सत्तर हटवलं, तीन तलाक केले, ही तर कामं केली, याचं जनमानसांच्या स्थानिक लोकांच्या किंवा धर्माच्या बाबतीतल्या लोकांच्या आस्थेचा विषय आहे, राम मंदिर असेल सगळ्या गोष्टी. त्याच्या व्यतिरिक्त जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, आता आज तुम्ही मुंबईमध्ये आहात, मुंबईमध्ये मोदीची रॅली झाली आहे, याच्या प्रतिसाद म्हणून जे काय इन्फ्रास्ट्रक्चरची कामं चालू आहेत, जसं अटल सेतू झाला, अटल टनल झाला, मे मेट्रोचं काम पूर्ण विस्तार पूर्ण कल्याण डोंबिवलीपर्यंत गेला आहे. जे याच्या व्यतिरिक्त दहा दहा वर्षाच्या आधी तुम्ही बघितलं गेलात तर एकच मेट्रो मुंबईत पहिली धावली होती.
मोदी सरकारच येणार, मोदी सरकारच येणार आणि राज्यामध्ये एकनाथ शिंदेचं सरकार येणार.
बर. किती खासदार येतील महाराष्ट्रातून?
आमचा तर चारशे पारचा नारा आहे, आमचे तर चारशे पारच होणार.
महाराष्ट्रातून किती येतील? महाराष्ट्र
महाराष्ट्रातनं जेवढे आमच्या एकनाथ शिंदे साहेबांचे ज्या सीट असतील आणि बीजेपी असेल,
किती आहेत एकनाथ शिंदे साहेबांच्या?
एकनाथ शिंदे साहेबांच्या हा पंधरा.
पंधरा आहेत. पंधरा पैकी किती येतील?
पंधरापैकी पंधरा येतील.
हा, काय वाटलं बघून मोदींना?
टफ फाईट आहे भले महाराष्ट्रात म्हणजे सध्या घाटकोपरमध्ये मी सांगतोय, टफ फाईट आहे.
महाराष्ट्रात? हा,
असू काही असू शकतं, भले मोदीजी आले तरी पण टफ फाईट आहे संजय दीना पाटील आणि मिहीर कोटेंच्यामध्ये सांगू शकतो टफ फाईट आहे मोदी आले तरी.
टफ फाईट आहे. मोदी आले तरी पण का बरं असं का वाटतं?
ते- म्हणजे हे एंड मुवमेंटला मोदीजी आलेत, कारण अ, ज्या प्रकारे अ, अ, पाटील साहेबांचा दरारा आहे, म्हणजे ज्याप्रमाणे चाललंय आणि एंड मुवमेंटला त्यांना यावं लागलं, ह्याच्यावरून माहिती पडतं की महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये टफ फाईट आहे म्हणून.
बर बर, मग इथं आता सध्याच्या घडीला मोदी आले नसते आले नसते आज तर कसं होतं वातावरण?
वातावरण हंड्रेड पर्सेंट महाविकास आघाडीच्या बाजूने होतं, संजय दीना पाटीलच्या बाजूने हंड्रेड, कारण इथे गुजराती वर्सेस मराठीचा मुद्दा फार प्रमाणात गाजलेला आणि एंड मुवमेंटला मोदी जे आले तर त्यांना असं वाटत असेल की फरक पडू शकतो, पण टफ फाईट आहे, काय सांगता येत नाही, टफ फाईट.
बर, संजय दीना पाटील. बर, का असं वाटतंय? बर, महाराष्ट्रात किती येतील महायुतीच्या खासदार किती येतील?
महायुतीचे तरी फिफ्टी फिफ्टी पकडून चाला तुम्ही, फिफ्टी फिफ्टी त्यांचे पण जास्त प्रमाणात येऊ शकतात, त्यांचेही जास्त प्रमाणात येऊ शकतात.
फिफ्टी फिफ्टी. बर, यस. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा घाटकोपरमधील दौरा कव्हर केला. त्या दौऱ्यामध्ये पंतप्रधान मोदींना बघायला आलेल्या कार्यकर्त्यांशी, इथल्या स्थानिकांशी बोलण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या सगळ्या प्रतिक्रिया तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून बघितला असाल. पंतप्रधान मोदी आल्यानंतर म मुंबईमधल्या असलेल्या सहा लोकसभा मतदारसंघामध्ये काय फरक होणार आहे? इथं भाजपचे तीन उमेदवार, शिवसेना एकनाथ शिंदेचे तीन उमेदवार, सोबतच उद्धव ठाकरे यांचे चार उमेदवार आणि काँग्रेसचे दोन उमेदवार अशी फाईट आहे. त्यामुळे इथं कसं वातावरण आहे, तुम्हाला मुंबईमधील सहा लोकसभा मतदारसंघाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी आमच्या LagavBatti या चॅनलला आता सबस्क्राईब करा. या सगळ्या लोकांच्या प्रतिक्रिया शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.